बाहेर न येतील, वेळ लागायचा नाही. एका सेमी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एकचा रणसंग्राम चालू आला. कोण होणार फायनल साठी पात्र? सगळ्यांचाच कस इथं पणालाय. लढत चालू आहे. पड्याला आदत पळतोय, आड्याला भाद पळतोय आणि त्याच्या पड्याला म्हातार पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत. पड्याल तात्या आणि आड्याल दिलपा, तात्या की दिलपा. अतिशय सुंदर. वय झालंय परंतु अंगात अजून तीच रग आणि तीच धमक. वळवा मागा सेमी दोन वळवा, मागा सेमी दोन वळवा, वळवा माग तीन वळवा, वळवा माग तीन वळवा. सेमी
यांच्याकडून अमर ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे.
भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला सेमी तीन पळतोय. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत. पड्याल लक्ष, आड्याल राजा आणि निर्वाद वर्चस्व. हे हे गाडी आली रे. आहा. वाचला थोडक्यात. आता बैलानं बरोबर मागणं शिंग घातलं होतं.
इनाम आहे, आपलं बक्षीस घेऊन जा.
गाड्या सुटल्या, ओ गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत लढत आणि लढत पाहायला मिळते. सेमी फायनल या मैदानातला चार पळतोय, आड्याल भाद पळतोय, पड्याल तरण पळतोय. सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला नागानं फणा काढला. हो येऊ द्या, गाडी येऊ द्या. आणि लक्षात घ्या, हो हसून मारणारे या ठिकाणी माणसांचं पाय बघून हसून मारा. तोंडावरती आपण हसून मारलाय, तोंडावरती वन उठलाय. मेंढीला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागेल असं वागू नका. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. भव्य आणि दिव्य असा हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आयोजित आणि या मैदानातला सेमी पाच पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. मागल्या सलग चार मैदानाचा एक नंबरचा मानकरी आणि आजच्या या मैदानात फायनल साठी पात्र.
चला चला मागा चला मागा सेमी सहा वळा.